नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे Marathi katta चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि शेतकऱ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा होणार आहे. या ठिकाणी बघा, आता पूरस्थिती आणि या ठिकाणी अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या वाहून गेलेल्या आहेत आणि त्या वाहून गेल्यामुळे त्यांच्या जमिनी नापीक झालेल्या आहेत. या ठिकाणी शेतीसुद्धा वाहून गेलेली आहे. या ठिकाणी मातीसुद्धा या ठिकाणी शेतामध्ये राहिलेली नाही आहे. तर त्यांच्या जमिनी पूर्ववत करण्यासाठी या ठिकाणी त्या पिकायोग्य बनवण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने एक मोहीम चालवलेली आहे. आणि या ठिकाणी बघा, प्रति हेक्टरी त्यांना तीन लाख रुपये, याप्रमाणे दोन हेक्टरचे त्यांना सहा लाख रुपयापर्यंतचं जे आहे अनुदान म्हणा किंवा या ठिकाणी मदत म्हणा ते करण्यात येणार आहे आणि ती प्रत्येक जिल्हा स्तरावरती होणार आहे. जर अतिवृष्टीमुळे जर तुमची जमीन या ठिकाणी नापीक झाली असेल किंवा या ठिकाणी शेती खराब झालेली असेल, जे आहे अनुदान किंवा या ठिकाणी मदत म्हणा ते तुम्हाला भेटणार आहे शासनाकडून. चला तर स्टार्ट करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या या अंतर्गत म्हणजे मनरेगा यांच्या अंतर्गत राज्यातील अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे खरडून नापीक झालेल्या लहान व सीमांत शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवडी योग्य करण्याबाबत या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने हा जी आर काढलेला आहे. या ठिकाणी आपण बघूया याच्यामध्ये काय आहे नेमकं. तर या ठिकाणी बघा, जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मधील अतिवृष्टी पुरामुळे संपूर्णपणे वाहून गेलेल्या तसेच पूर परिस्थितीमुळे जमीन खरडून गेल्याने नापीक झालेल्या शेतजमिनीच्या क्षेत्राचा पंचनामा करून नुकसान झालेले क्षेत्र निश्चित करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. त्यापैकी निश्चित केलेल्या क्षेत्रातील लहान व सीमांत शेतकऱ्यांच्या म्हणजे कमाल मर्यादा दोन हेक्टरपर्यंत. या ठिकाणी बघा, तुम्हाला दोन हेक्टरपर्यंतचं जी आहे या ठिकाणी दुरुस्ती करून भेटणार आहे शेत जमिनीची मनरेगा अंतर्गत. यामध्ये बघा खाली काय तुमचा क्रायटेरिया लागतो. मनरेगा योजनेअंतर्गत जॉब कार्ड धारक उपरोक्त शेतकरी शेतजमिनीची दुरुस्ती लागवडी योग्य या वैयक्तिक लाभाच्या कामांकरता पात्र असणार आहे. पात्रतेच्या इतर अटी आणि शर्ती पूर्ण करणाऱ्या ज्या लहान आणि सीमांत शेतकऱ्यांकडे जॉब कार्ड उपलब्ध नाही अशा कुटुंबाने जॉब कार्ड उपलब्ध करून घेऊन योजनेत सहभागी व्हायचं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी सह करून घ्या जॉब कार्ड अवेलेबल, त्याच्यामध्ये तुम्ही योजनेमध्ये सहभागी होऊ शकता. सदर दुरुस्तीच्या कामाकरिता संबंधित शेतकऱ्यांनी बाधित जमिनीचा सातबारा व खाते उतार यांच्या प्रतींसह संबंधित गट विकास अधिकाऱ्यांकडे लेखी अर्ज करणे आवश्यक आहे. या ठिकाणी बघा, या दुरुस्तीच्या कामावर अपंग किंवा ज्येष्ठ नागरिक वगळता स्वतः शेतकरी अथवा त्याचे कुटुंब यांनी काम करणे अपेक्षित. लक्षात घ्या, तुम्ही स्वतः काम केलेलं दाखवा. तालुका स्तरावरील किमान पाच गावे रँडम पद्धतीने निवडणार आहेत व त्यातील किमान पाच टक्के कामांची विभागीय आयुक्त स्तरावरून तपासणी करण्यात यावी. यामध्ये बघा, तुम्ही जर लवकरात लवकर अर्ज केला तर तुमच्या गावाचा नंबरही या पाच गावांमध्ये रँडम पद्धतीने निवडण्यात येऊ शकतो. अतिवृष्टी पूरस्थितीमुळे खरडून नापीक झालेल्या लहान शेतकऱ्यांच्या शेतजमिनीच्या दुरुस्तीचे कामे आर्थिक चालू वर्षात प्राधान्याने पूर्ण करण्यात यावी असा आढावा या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये महत्त्वाची बाब बघा, कामांचे नमुना अंमलबजावणी करताना कामांचे नमुना अंदाजपत्रक सोबत जोडण्यात आले आहे. त्यानुसार सदर कामांची अंदाजपत्रकीय रक्कम जास्तीत जास्त रुपये तीन लाख प्रति हेक्टर या मर्यादेत दोन हेक्टरपर्यंत म्हणजे पाच लाख ते सहा लाखापर्यंत तुम्हाला देणं राहणार आहे. लक्षात घ्या, तर हे शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे, साठ आणि चाळीस टक्के अशा पद्धतीने आहे. या ठिकाणी बघा, शासन निर्णयावर जोडलेला नमुना अंदाजपत्रक मजुरी या ठिकाणी आणि सामुग्री, ठीक आहे, लागणारी मजुरी आणि सामुग्री यावरील खर्चाचं प्रमाण हे साठ आणि चाळीस टक्के, म्हणजे मजुरीसाठी साठ टक्के आणि जे सामग्री लागणार आहे तसं चाळीस टक्के राहणार आहे. आणि खर्चात वाढ होत असल्यास कुशल कामांना गट विकास अधिकारी यांनी मंजूर देण्यास हरकत नाही असं सांगितलेलं आहे त्यांनी. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला तीन लाख रुपये प्रति हेक्टर प्रमाणे पाच लाख ते सहा लाखापर्यंत तुम्हाला भेटणार आहे. तर ज्यांचं कोणाचं या ठिकाणी पूर परिस्थितीमुळे या ठिकाणी करडून नापीक झालेले आहेत, दोन हेक्टर पर्यंतचं तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकतात गट विकास अधिकाऱ्याकडे. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलेला असेल. अशा पद्धतीने या ठिकाणी प्रति हेक्टरी तीन लाख रुपये म्हणजे जास्तीत जास्त पाच लाख रुपये तुम्हाला या ठिकाणी भेटू शकतात. या ठिकाणी जे जिल्हा अधिकारी आहेत किंवा गट विकास अधिकारी आहेत ते या ठिकाणी रॅन्डम पद्धतीने जे आहेत ते गावाची निवड करणार आहेत. पाच गावांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे, जर तुमचं गाव त्या ठिकाणी येत असेल आणि त्यामध्ये असेल तर तुम्ही सुद्धा त्यांना या ठिकाणी अप्रोच करा, त्या ठिकाणी भेटा, त्यांना सांगा की आम्हाला सुद्धा आमचं गाव जे आहे ते या ठिकाणामध्ये येत आहे, अतिवृष्टीच्या ह्याच्यामध्ये जमिनी नापीक झालेली आहेत, पाणी अतिवृष्टीमुळे जमीन जी आहे ती वाहून गेलेली आहे, तर ती पूर्ववत करण्यासाठी तुम्ही त्याला अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.